ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी हिललाईन पोलीस ठाण्यात शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. या घटनेनंतर संपूर्ण राजकीय वातावरण गढूळ झालंय. यावर आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. गणपत गायकवाडांनी सांगितलं, मिंदेनीच मला गुंड बनवलं. गायकवाडांचं स्टेटमेंट आहे, मी बाप म्हणून गोळीबार केलं असं सांगितलं. माझे करोडो रुपये मिंदेकडे आहेत असं गणपत गायकवाडांनी सांगितलंय. आता पाहूयात मोदी गॅरंटी कोणाला पावते, मिंदे की भाजपच्या आमदाराला पावते हे पाहू, असं शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले.
आणि कोणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर का यांच्यामध्ये घरामध्ये घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केलाय गणपत गायकवाड, ठीक आहे, त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचं ते लागेल, परंतु त्यांनी आणखीन एक स्टेटमेंट दिलेलं आहे की या मिंदेंकडे गणपत गायकवाड यांनी सांगितले की त्यांचे करोडो रुपये आहेत, करोडो रुपये. मग तुम्ही अनिल देशमुखना आत टाकलं होतं का? तर शंभर कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला, ऐक्यू माहिती. मग यांनी तर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलाय, सगळी काही पुरावे आहेत, तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, काय केलं ते दिसतंय, पण तो काय बोललाय त्याची दखल का नाही तुम्ही घेत? टाका ना मग मिंद्यांच्या घरी धाड का नाही टाकत? सोरेनच्या घरी घरी धाड टाकलीत, केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले. मग एवढे ढळढळीत आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदारातील आमदार सुद्धा काही किंमत नाहीये. मग इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करता आहात, काय मिळते तुम्हाला? तुमच्या आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल, स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि पिस्तूल आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली, तरी सुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा, मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेली नाहीये. पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो? पोलिसांनी सांगावं, पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे. मग कोणी केली ही धक्काबुक्की? मग हे मुद्दाहून काही डिवचण्याचा प्रकार झालं आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते?
बरं, हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे? देवेंद्र फडणवीस दिसलेत का दोन दिवसात? दिसलेत? भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिले? त्या बावनकुळेने दिले. अशा हजारो घटना घडतात. अहो, हजारो घटना घडतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय, तो ज्याच्यावरती आरोप करतोय तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवलाय, तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल.
उद्धव ठाकरे आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांची राजापूर येथे सभा पार पडली. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, सिंधुदुर्ग.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.